घोडके ज्वेलर्सच्या नव्या दालनाचे भव्य उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न परंपरा आणि विश्वास यांचे एक शतकाहून अधिक वारस जपणाऱ्या घोडके ज्वेलर्सच्या नव्या दालनाचे भव्य उद्घाटन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडलाय नाशिककरांसाठी नवनवीन आकर्षक दागिन्यांच्या संग्रही भर घालणाऱ्या या दालनाच्या उद्घाटनाला मान्यवरांची प्रचंड उपस्थिती लाभली या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक विलासराव रामनाथराव शिंदे माजी महापौर वैशालीताई भोसले सुवर्णाताई मटाले तसेच माजी महापौर यतीन वाघ उपस्थित होते प्रमुख पाहुण्यांनी नारळ फोडून व रिबन कट करून या नव्या दालनाचे उद्घाटन केले कार्यक्रमाचे निमित्ताने आयोजक विनोद मुरलीधर घोडके कविता विनोद घोडके रोहन विनोद घोडके करिश्मा रोहन घोडके रोहित विनोद घोडके कस्तुरी रोहित घोडके आर्किटेक्ट निशांत जयंत खांदवे यांनी सर्व पाहुण्यांचे मनपूर्वक स्वागत केले दालनाच्या वास्तुरचनासाठी रचनासाठी आर्किटेक्ट निशांत जयंत खांदवे यांचे विशेष योगदान लाभले आहे उद्घाटनाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी घोडके ज्वेलर्सच्या शतकी परंपरेचे कौतुक केलंय दागिण्याच्या गुणवत्तेमुळे आणि विश्वसार्हतेमुळे घोडके ज्वेलर्सने ग्राहकांच्या मनात विशेष स्थान निर्माण केले असल्याचं यावेळी बोलताना पाहुण्यांनी सांगितले नव्या दालनाच्या माध्यमातून ग्राहकांना अधिक चांगल्या सुविधा आणि आकर्षक दागिन्यांचा अनुभव घेता येणार असून पुढील काळात नाशिककरांना जागतिक दर्जाची सेवा देण्याचा विश्वास आयोजकांनी व्यक्त केलाय उद्घाटन सोहळ्यानंतर सर्व भावनांना दालनाची सैर घडवून आणण्यात आली आकर्षक डिझाईन्स आणि नवीन संकल्पनेतील दागिन्यांचा मनोहारी संग्रह पाहून उपस्थांनी समाधान व्यक्त केलाय परंपरा आणि विश्वास यांचे नाते जपत ज्वेलर्स ज्वेलर्सने नव्या पर्वाची सुरुवात केली आहे आज घोडगे ज्वेलर्सच्या नवीन दालनाचा या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे घोडगे ज्वेलर्स हे गेल्या एकशे पंचवीस वर्षापासून या शहरामध्ये त्यांच्या कामातून त्यांच्या व्यवसायातून एक चांगला नाव नको त्यांनी या ठिकाणी मिळवलेला आहे आणि नुसता व्यवसायच नाही केला तर ह्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी या संपूर्ण तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे काही त्यांचे ग्राहक आहेत त्यांच्यासोबत एक वेगळं आपूर्तीचा नातं त्या ठिकाणी कौटुंबिक नाते या ठिकाणी निर्माण झालेलं आहे व्यवसाय करत असताना खरंतर नुसतं व्यवसाय म्हणूनच नाही परंतु त्याला वेगवेगळी जोड या घोडके घोडके परिवाराने आणि खास करून विनोदजी घोडके आणि त्यांचा संपूर्ण परिवार हा या ठिकाणी करत आहे आज या ठिकाणी येऊन बघितलं तर संपूर्ण पंचक्रोशी नागरिक त्यांच्यावरती प्रेम करणारे नागरिक या ठिकाणी भेटले आणि प्रत्येकाशी चर्चा झाली आणि खरोखरच एक आनंद या ठिकाणी असा होतो की व्यवसाय करत असताना सुद्धा तुम्हाला एक वेगळे नाव जोडता येते आणि हे काम घोडकेबंधून केलेले मी सर्वांच्या वतीने त्यांना आजच्या या नवीन जालनाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असंच या ठिकाणी व्यवसाय हा वाढत राहो आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी खरी जी काही कमाई कमवलेली आहे ती कमाई म्हणजे त्यांचे जी काही असेट आपण म्हणतो म्हणजे त्यांचा मित्र परिवार आणि त्यांनी जोपासलेले लोक त्यांनी जोपासलेले त्यांच्या परिवार याच्यामध्ये वृद्धी ओतरावो वाढ उतरावो या मनापासून शुभेच्छा देतो त्यांच्या नवीन दालनाला मनापासून शुभेच्छा okay. uh, आज आम्हाला खूप छान प्रसिद्ध मिळाला नाशिक शहरात uh, uh, काय करत मी आलेल्या uh, आलेल्या मान्यवाल्यांचे आभार मानतो धन्यवाद संचालक घोडके सराव घोडके ज ज्वेलर्स आ, आज आम्ही नवीन दुकानाचे उद्घाट गा, उद्घाटन केलेलं आहे तसंच तुम्ही सर्व लोकांनी जे आम्हाला प्रेम दिलं आम्ही ते घाटाबद्दल मनापासून धन्यवाद आभार मानतो मी सगळ्यांचे आम्ही आता नवीन काही डिझाईन्स पण चालू केलेले ज्यांना आता जे सोनं जेवढं महाग झालेलं आहे त्यात जसे सोनं कोणी महाग झाल्यामुळे असं हे होतं हेवी होऊन जातो वेट सगळे वेटमध्ये हेवी होतं तसं आम्ही तसं नाही चालू केलं आम्ही लाईट टू लाईट वेटमध्ये कमीत कमी वजनात जास्त मोठं दिसणारं सोनं आणलेलं आहे जास्त मोठं दिसणारे दागिने आणलेले आहेत व आम्ही वरती चांदी सेक्शन अजून आर्टिफिशियल ज्वेलरी हीसुद्धा नवीन चालू केलेली आहे आम्हाला सगळ्यांनी एकदा सगळ्यांनी एकदा भेट द्यावी हीच तुमची तुमच्या पुढे विनंती आर्किटेक्ट निशांत खानवे आज माझं काम म्हणजे विनोद मुरीधर घोडके घोडके ज्वेलर्स हे नवीन दालन झालं तर मी स्वतः काम केलं पण मला खूप आनंद होतो या दालात आणि मोठमोठे मुट राजकारणी लोकं मंत्री जंत्री सगळ्यांनी इथं भेट दिली त्यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत म्हणजे गोल्डच्या वन ग्रॅमपासून दहा ग्रॅमपर्यंत व्हरायटी आहे मी वरती पण बघा चांदी सेक्शन वेगवेगळं वे आहे आर्टिफिशियल वे ब्रायडल ज्वेलरी वगैरे त्यांनी उद्घाटन केलं आहे खरंच खूप आनंद होत आहे मी आलेल्या सगळ्या पाहुण्यांचा आभार मानतो आणि एकदा घोडके परिवारला पण आभार मानतो धन्यवाद विनोद घोडके आमचं पहिले दुकान मुरलीधर विश्वनाथ घोडके हे पगडबंद लेन मध्ये आहे आज माझ्या मुली दोन्ही मुलांनी नवीन दुकानला तो आहे आज हे नवीन दुकान आम्ही कायदानी गरी चांदीचा गणपतीच्या मांडे उघडत आहे तर आपण सर्वांनी या दुकानाला येऊन मुलांना सांगण्याशिवाय आशीर्वाद देऊन एकदा ह्या दुकानाला अवश्य भेट द्या <laughs> दोन्ही मुलांचे मी कौतुक करत आहे त्यांनी छोट्यावर खूप सुंदर काम केलेलं आहे तर तुम्ही सर्वांनी यांना शुभ आशीर्वाद द्या आणि आमच्या दुकानला नक्की जरूर जरूर जरू येऊन भेट द्या माझ्या दोन्ही मुलांना आणि दोन्ही सुनांना नवीन वाटचालीबद्दल खूप खूप शुभेच्छा कारण खूप जुनी पिढी असल्यामुळे आमची आई पण त्यांच्याकडे यायची नंतर कालांतराने आमचे पण सोर्सेस त्यांच्याकडे आले आणि आता त्यांनी इथे नवीन दुकान गणपतीच्या मंदिराच्या मागे टाकलं त्याबद्दल त्या खूप खूप शुभेच्छा त्यांच्या मुलांनी अशीच प्रगती करू ते पुढे जात राहू आणि उत्तरोत्तर चांगली प्रगती होऊन अजून त्यांची दोन दोन दोनाचे चार अशी दुकानं होत राहत हीच त्यांना सर्वांना माझी शुभेच्छा आज मेन रोड येथील जुनी पेढी असलेली घोडके स्वरा यांच्या पुढच्या पिढीचं अजून एक नवीन दालनाचं उद्घाटन आपल्या रविवार पेठेतील गायद निगल्ली येथे झालंय आणि त्या उद्घाटनाप्रसंगी मटाले परिवाराचे आणि गोडके परिवाराचे खूप जुने ऋणानुबंध आहेत त्याच्या निश्चितच नवीन पिढीला रोहनदादा आणि रोहितदादा त्या दोघांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे आलो आणि त्यांनी आज गुरु पुष्पामृत मुहूर्तावर आज या नवीन व्यवसायाची जी सुरुवात केली आहे निश्चितच त्यांना खूप भरघोस असं यश मिळेल अशी दत्त महाराजांकडे प्रार्थना करते आणि आम्हाला बोलवलं त्याबद्दल परत एकदा यांना खूप खूप धन्यवाद आणि आभार आज आमच्या सुवर्ण समाजाच्या नामवंत व्यक्ती जे मुरलीधर घोडक्या आहेत गेल्या दीडशे वर्षांपासून त्यांची समाजाची आमच्या समाजामध्ये त्यांची एक सुवर्ण पेढी होती आणि त्याचा आज रूपांतर त्यांच्या नातवालिनी म्हणजेच रोहन आणि रोहित घोडके यांनी चांदीच्या गणपतीच्या मागे एक सुंदरसं असं दालन सुरू केलेलं आहे तिथे चांद चांदीचे आणि सुवर्ण अलंकार सर्व उपलब्ध आहे तर आज मी श्रद्धा राजघर जी नाशिकमध्ये सिनेमेकअप आर्टिस्ट आहे आणि एज अ स्किन हेअर एक्सपर्ट आहे आयुर्वेदा एक्सपर्ट सो माझ्या वतीने आपल्या सर्वांना विनंती आहे आग्रहाची की आपण सर्वांनी इथे ये येऊन नक्कीच भेट द्यावी इथे संपूर्ण अलंकार आपापल्या पद्धतीने खूप वेगवेगळ्या सुसज्ज कलाकृतीने निर्मित केले गेलेले आहेत आणि हे अलंकार अत्यंत शोभनीय आहे येणाऱ्या प्रत्येक सणासाठी आणि उत्सवासाठी तर माझी सत्या सर्वांना अप्रतिम विनंती आहे की प्रत्येकाने प्रत्येकाने इथे भेट देऊन आणि सुंदर अलंकारांचा नक्कीच नक्कीच अनुभव बिरो हो। रिपोर्ट नाशिक लोकशाही न्यूज नाशिक